नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत nashtarecipe बनवतोय. ही recipe बनवण्यासाठी एक बटाटा घेतलाय. सर्वात आधी या बटाट्याची साल काढून हा बटाटा स्वच्छ करून घ्यायचा. आता आपल्याला हा बटाटा किसण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे आणि लहान आकाराची किसणी घ्यायची आहे. बटाटा किसत असताना शक्यतो लहान आकाराच्या किसणीचाच वापर करा, म्हणजे बटाट्याचा खीस ही लहान छान असा लहान आकारामध्येच पडतो. आता बटाटा संपूर्ण किसून झालेला आहे. यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर हा बटाटा आपण पाण्यातून पिळून काढायचा आहे. त्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात राहून द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने एका वाटीमध्ये किंवा प्लेटीमध्ये हा बटाटा ठेवून घ्यायचा. सगळा बटाटा मी पाण्यातून वेगळा करून घेतलेला आहे. आता आपण लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. आता यामध्ये आलं लसूण लहान आकारामध्ये कट करून घेतले ते घालून घ्यायचं. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायची. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडं कमी वापरा. एक चमचाभर कस्तुरी मेथी घालून घ्यायची. आता ही चांगली फोडणी परतवून घ्यायची. फोडणी चांगली परतली की लगेच यामध्ये 3 कप पाणी घालून घ्यायचं. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं. गॅस मोठा करायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर जरा जास्त वापरायची. आता यावरती झाकण ठेवूयात आणि याला उकळी यायची वाट पाहूयात. तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं ढवळून घेऊयात आणि चांगली खळखळ उकळी यायची वाट पाहूयात. चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये एक वाटी लहान आकाराचा रवा स्वच्छ चाळणीने चाळून घेतलाय तो घालून घ्यायचा. आता हा रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. आता आपल्याला काय करायचंय, जो बटाटा किसणीने किसून पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेला होता तो बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं आहे. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. आता आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. यासाठी आपण गॅस लहान करूयात आणि यावरती झाकण ठेवून याची चांगली वाफ काढून घेऊयात. साधारण 5 मिनिट लागतात रवा शिजायला. 5 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहायचं. तुम्ही पाहू शकता छान असा रवा शिजला गेलेला आहे. एकसारखा मिक्स करून घ्यायचा. रवा चांगला शिजला गेला की आता लगेच गॅस बंद करायचा आणि हे रव्याचं मिश्रण थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
आता आपल्याला हा रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थोडं पसरवून ठेवूयात म्हणजे पटकन थंड होईल. हवं तर फॅन खाली थंड करून घेतला तरी चालेल. थंड झाल्यानंतर एक चमचाभर तेल हाताला लावून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. एक चमचाभर तेल घेतलंय, हाताला थोडं थोडं तेल लावून आता आपण याचे वडे तयार करायला सुरुवात करूयात. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण याला जो तुम्हाला आकार द्यायला आवडेल तो आकार देऊन घ्या. मी बघा अशा पद्धतीने लहान आकाराच्या लाटण्याने याला होल करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मधोमध प्रेस करून घेतलं तरी चालेल. छान असे हे मेदू वडे तयार होतात आणि चांगल्या गरम तेलामध्ये तळण्यासाठी लगेच घालून घ्यायचे. दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. रवा आणि बटाटा घातल्यामुळे हे वडे आतून खूप पोकळ होतात आणि कुरकुरीत तयार होतात. छान एकसारखा रंग आला की तेलातून वेगळे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता याला छान असा रंग आलाय की टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आणि कोणत्याही चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करायचे. अगदी झटपट तयार होतात. केल्या केल्या संपतील अशी ही recipe आज आपण बनवलेली आहे. recipe आवडली तर recipe ला एक लाईक नक्की करा, recipe शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.